असं घातलं.
नमस्कार मित्रांनो, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी आता बालगंधर्व परिवार म्हणजे बालगंधर्व रंगमंदिर पुणे या ठिकाणी आहोत. बालगंधर्व परिवार ट्रस्टचा म्हणजे बालगंधर्वांचा सत्तावन्न हा वर्धापन दिन या मंदिराचा होतो आणि त्यानिमित्त या ठिकाणी भरगच्च खचाखच असे कार्यक्रम या ठिकाणी आहेत आणि या कार्यक्रमामध्ये आमचे जवळचे मित्र दादा दादा साळुंके यांचे मी चिरंजीव ओंकार दादा साळुंके यांना उत्कृष्ट ॲक्टोपॅड वादक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. तर ओंकार भैया, आज हा पुरस्कार मिळाला आहे, तर मिळाल्यानंतर कसं वाटतंय?
पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार माझा. हे अतिशय छान वाटतंय, पण ह्याच्या मागं मेहनत पण खूप आहे
शंभर टक्के.
आणि जास्त दिवस घालवायला लागतं तेव्हा ती भेटते, सहजासहजी नाही भेटत.
हा पुरस्कार भेटत असताना हा पुरस्कार हा वसिल्यावरती नाही, पैसे देऊन नाही किंवा तो असाच मिळालेला नाही. हा पुरस्कार मिळण्यासाठी एक तपश्चर्या करावं लागते, कष्ट करावं लागतं, सातत्य ठेवावं लागतं आणि सातत्य आणि कष्ट हे ओंकारने ठेवले. ओंकारचे जे वडील आहेत ते जे उत्कृष्ट ढोलक वादक आहेत, त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य कला क्षेत्रासाठी वाहिले. तुमच्या मुलाला आता पुरस्कार भेटलाय तर सर तुम्हाला कसं वाटतंय?
अतिशय छान वाटते आणि पुरस्कार गेल्या वर्षीच मिळणार होता, परंतु लांबल्यामुळे एक वर्ष काय हरकत नाही.
चला, देर आहे पण दुरुस्त आहे याप्रमाणे पुरस्कार गेल्या वर्षी हुकला पण या वर्षी शंभर टक्के तुम्हाला मिळाला. कला क्षेत्रावर तुमची विशेष अशी छाप आहे. वहिनी सुद्धा आहेत या ठिकाणी. तर तुम्हाला आता हा पुरस्कार मिळाल्यानंतर आनंद शंभर टक्के चांगला झाला.
छान वाटतंय.
खरं तर ही मंडळी कलावंत मंडळी आहेत आणि ज्यावेळेस हे घराबाहेर पडत असतात, कारण कलाक्षेत्र म्हणलं की रात्रीचे प्रोग्राम आले आणि संपूर्ण जबाबदारी मग ह्या कार्यक्रम महिलांवरती असते. सगळीच मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी, ही सगळी जबाबदारी आहे ना या वहिनी आणि त्यांची ओंकारची मिसेस त्या पार पाडत असतात. तर हा पुरस्कार जो मिळाला आहे ओंकार साळुंखेला ॲक्टोपॅड वादक दोन हजार पंचवीसचा बालगंधर्व परिवार पुरस्कार, तर तुला आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि असंच यश मिळावं ही मी कॅमेरामॅन विशाल सोमवंशीसह चंद्रकांत लोंढे, थेट बालगंधर्व पुणे. धन्यवाद.
धन्यवाद.